मित्रांनो, आज अ, आपण मुलाखत घेणार आहोत या वासराची. वासरू आत्ता दुसरा आहे आणि वासरानं भरपूर फायनल घेतलेले आहेत, कारण अ, कमी वयात जास्त फायनल घेणारा मला वाटतं वासरू आहे. त्यानं टू व्हीलर घेतले असतील किंवा रोख रकमा घेतली असतील. तर मित्रांनो, आज अ, त्या वासराचं किती किती फायनल झाले आणि कुठली कुठली बक्षीस घेतली ते आज आपण जाणून घेऊया. भैया, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
अ, माझं नाव प्रणव किसन शिंदे, अ, गाव मोराळे.
हं. हं.
हे वासरू मोराळचं आहे.
हं. वासरू आपण ही कुठून घेतलेलं, कुठून?
अ, आम्ही वीरमोड्यातनं वासरू घेतले, आपला आणि ऑडिटोल नाका आहे तिथनं.
हं.
ते आमचे म्हणजे असं मित्रच आहेत, त्या- त्यांच्याकडे वासरू पळत होतं.
हं.
मग ते जसं म्हणजे गट पास व्हायचं, मग सेमीला ब बैल परत नसल्यामुळे ते वासरू मार खायचं. मग ते आमच्या नजरेत हे झालं म्हणल्यावर आमच्या वडिलांनी घेतलं.
हं.
आणि त्या तेव्हापासून म्हणजे आणल्यापासून पहिला गुलाल त्यानं रायफल बरं खंबाळे मैदान घेतलं, तिथं एच एफ डिलक्स बक्षीस होतं.
हं.
चार नंबर तिथं गेला त्यांच्या गाडी जिंकली.
हं. हं.
पहिल्याच मैदानात पहिलाच गुलाल घेतला.
तर अ, मित्रांनो, आता त्यांची नजर त्यांच्या वडिलांची गेली आणि वासरू घेतलं आणि त्यानं एच एफ डिलक्सचा मान पटकवला. तर अ, भाई, आता ह्या ज्यावेळेस वासरू घेतलं ना आपल्या दावणीला, त्यावेळेस असं वाटलेलं की वासरू मैदानात जाईल आणि गट पास करेल किंवा सेमी पास करेल आणि फायनलला राहील.
त्याची गॅरंटी होती, कारण वासरू असं आहे की तेव्हा म्हणजे असं कधी नाराज करणार नाही.
हं. हं.
जेव्हापासून जेव्हा म्हणजे पहिल्यांदा घेतलं, जेव्हा ते पहिलं मैदान पळालं तेव्हा म्हणलं आता हे वासरू आपल्या मोहरं काम करणार.
हं.
आणि तेव्हापासून म्हणजे असं मोजून नाही नाही म्हणलं तरी एक अं, पाच ते सहा मैदान त्यांना मार खाल्ला नाही, तर ज्या ज्या मैदानात पळवलं त्या म्हणजे गुलालात आहेच.
हं.
नाही असं नाही, प्रत्येक मैदानात गुलालात आहे.
हं.
म्हणजे जे आपल्या चुकीमुळेच म्हणा, कुठं प- गाडी अंगावर आली असं म्हणजे आ- त्यामुळेच मार खाल्ला असं नाही, तर असं आधीमध्ये काय नाही.
आता मित्रांनो, वासरू पळतंय, नंबर करतंय, एकदम टॉपमध्ये वासरू पळतंय, गती पण त्याला आहे, बक्षिसं घेतलेत. पण आता भैया, तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. वासरू स- पळत असते, सगळं काही होत असते, पण ह्या क्षेत्रात पायऱ्याच्या अडचणी येतात. आपल्याला काय आल्या का अडचणी?
तसं म्हणलं तर आता आमचं म्हणजे सोहेल म्हणला ह्यांचा रायफल दादा पळतो, ती गाडी असं कुठलंच माहित नाही की त्या गाडीनं मार खाल्ला नाही.
हम्म.
मग आम्हाला ती गाडी राहते म्हणलं आम्ही म्हणजे जास्त पायऱ्याचं म्हणजे आम्ही अपेक्षा पण केली नाही आणि दुसरं काही विषयच घेतला नाही.
हम्म.
ती गाडी पळते म्हणलं आम्ही तीच पळवतोय सलग. मला वाटतंय नाही ना, अ, अपराजित जोड आहे ती.
हम्म.
पेडगावचं मैदान म्हणा, असं कुठलं मैदान नाही की ते गाडीनं असं म्हणजे मार खाल्लाय.
हम्म.
जायला तिथं गोलाला शंभर टक्के राहते म्हणजे राहते.
हम्म.
आणि दुसरं पायऱ्या आलं तर ते तसं नाही ना म्हणलं तर आदतमध्ये याला चांगलं पायऱ्या झालं.
हम्म.
गाडीचा तसं म्हणलं तर सकाळचा पेंट्यावर आम्ही उंबारडे मैदानात अ, एक नंबर केलता, तेव्हा दोन गाड्या बक्षीस होत्या.
हम्म.
तिथं आम्ही म्हणजे दोन गाड्या जिंकलेल्या.
हम्म.
आणि रायफल बर असे ओ- ओपनच्या मैदानात सुद्धा आम्ही राहिलेलो.
हम्म.
आणि त्याच्याबरोबर मला वाटतंय सात मैदान गोलाल म्हणजे आज म- अ, आठवं मैदान आहे.
हम्म.
आणि ह्याच्या आधी सलग सात मैदान गोलाला आमच्या इथे आणि आठवं मैदान आहे आणि आज गट पास केलाय.
हम्म.
आता आजचं पण मोठं मैदान आहे ना, असल्या मैदानात गट पास झालाय. आज अं, कोणासोबत पायरा होता?
आज निवरेकरांची रायफल दादा त्यांच्यावर पायरा होता.
हम्म. म्हणजे ही गाडी गटूनच पळते.
गाडी कटूनच पळते, म्हणजे असं हे सारख्याला वारकी दोन्ही येते, हे कमी पडणार नाही का तो कमी पडणार नाही, दोन्ही एकसारखे एकसारखे स्पीड.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे अं, कमी जास्त कुठं होत नाही ती.
हम्म.
आणि गाडी कुठल्या पण खांद्याला तर आम्हाला काय टेन्शन नसतं. डावीन आलं तर तो बबलिंग पळतोय, उजवीन आलं तर ह्यो बबलिंग पळतोय. आणि असं म्हणजे आम्ही अं, ज्या निघाल त्या तसं गाडी पळते आणि गाडी अंतरानच राहते.
हम्म.
असं म्हणजे कुठं घासाघीस म्हणा काय असं विषयच येत नाही.
हम्म.
आणि गाडी पळते म्हणजे पळते एक नंबर.
म्हणजे मित्रांनो, असं नसतंय की ज्या माणसाकडे पैसा आहे किंवा संपत्ती आहे त्यांच्याच घरी मोठी बैल तयार होऊ शकतात. एखादा सामान्य शेतकरी आहे ना, त्या शेतकऱ्याच्या घरी पण अं, अशी वासरं अं, तयार होतात, त्याच्या दावणीला बैल होत असतात मोठी मोठी. आता भैया तुम्हाला एक विचारतो, ज्यावेळेस असं वासरू किंवा एखादा बैल तयार करायचा असतो ना, त्यावेळेस कष्ट भरपूर घ्यायला लागतात, कारण त्याशिवाय ती वस्तू तयार होत नाही. काय काय घेतल्यापासून काय काय तडजोडी केल्या किंवा बाबा त्याचं नियोजन किंवा काय काय कसं केलं?
अं, तसं म्हणलं तर घेतल्यानं पहिलं आम्ही घरच्या बैलावर अं, त्याला पळवलं, तेव्हा आपल्या घरचा बैल काय त्याला पुरला नाही म्हणल्यावर परत ते जरा तर आम्ही गॅप दिला.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर जो आपलं सोहेल यांची रायफल दादा केला, तिथनं जी गोलाला आम्हाला सुरुवात झाली त्या अजून एक अं, म्हणजे स- सलग आम्ही गोलालाच करत राहिलोय.
हम्म. हम्म.
आणि असं म्हणजे मार खाल्ला आहे कुठं असं काय विषय झाला नाही आमचा.
हम्म. मित्रांनो, आता ह्या वासराचीच आपण मुलाखत का घेतोय, तर त्यात पण एक तथ्य आहे, कारण अं, जो बैल किंवा जे वासरू पळत असतं ना, त्याला उजाडात आणायचंच असतं किंवा अं, त्याचंही नाव झालं पाहिजे आणि जसं त्याचं नाव व्हायला पाहिजे ना तेवढं त्याचं वासराचं नाव नाही. भाई, आत्तापर्यंत बक्षिसं किंवा फायनल किती झाले त्याचे?
या नाही नाही म्हणलं तर अं, तेवीस ते चोवीस फायनल झाले ते.
हम्म.
आणि अं, ह्यात आपलं मोठं पेडगावचं मैदान ओपनचं, त्यात ह्यांना आठ नंबर गेलता.
हम्म. हम्म.
आणि एक एक नंबरचे सलग तीन मैदान गेले ते, एक एक नंबरचे परत तीन टू व्हीलर जिंकले ते.
हम्म.
आणि असं रोख रकमेचे बक्षीस मला वाटते खूप जिंकले त्या.
हम्म.
अं, एक नंबरचे मैदान त्याला मला वाटते पाच ते सहा गेले ते, नाहीतर बाकीचं असं ब- कमी जास्त बैल झाल्यामुळे असे एक तीन चार तीन चार नंबर असं झाले त्या.
हम्म. हम्म.
आता परवा आपलं कुमट्याचं मैदान झालं तेव्हा तिथं दोन नंबर गेला ओपनच्या मैदानात.
हम्म. आता जास्त करून तुम्ही भैया ओपनच्या जास्त मैदानात त्याला आणता का हो?
कारण ओपनला पळायशिवाय नाव होत नाही.
हम्म.
आणि नाव करायचं असलं तर ओपनमध्ये प पळवायचं म्हणजे हीच आहे.
हम्म.
जेव्हा आपल्या आपण एखाद्या चांगल्या बैलाच्या गटात पळून त्याला घासतो, नाही तर असं काय विषय म- घासाघास होते काय, आपण निकाला त्याला हे करतो, तेव्हा आपलं बाबा म्हणते ते बाबा ह्याला बैला ह्या ह्या बैलाला बैल घासला आणि बैलाला म्हणजे असं हे झालं.
हम्म. म्हणजे अं, मित्रांनो, त्यांचं वय कमी आहे, जवानच आहेत, पण अं, चांगलं त्यांनी एक ह्या मुलाखतीतून सांगितलं की ज्यावेळेस आपण ओपनच्या मैदानात अं, कुठल्या मोठ्या बैलाच्या गाडीला घासत असतो ना, त्याच वेळेस आपल्या वासराचं नाव होत असतं आणि पायऱ्याला पण अडचण येत येत नाहीत. तर अं, असंच अं, तुमचं ही वासरू नाव करेल, कारण त्या वासराचं ना भविष्य दिसतं या, जाईल तिथं गट काढतंय म्हटल्यानंतर ही वासरू पुढं अजून तुमचं नाव करणार आहे. तर अजून त्याचं वेगळं वैशिष्ट्य काय सांगचाला वासराचं?
वासराचं म्हणजे असं त्याला कडची गाडी जेवढी असेल ना तेवढं ते वाढणार. बाबा आपल्या जोडीचा पळू अगर ना पळू, ते ओढून पळणार म्हणजे पळणार आणि निकाला तो एकटा तर एकटा तोंड धावणार. असं त्याचं मला वाटतं एक दोन तीन मैदान असं निकाल आहे इथं, गट म्हणा इथं सीमा म्हणा, त्याच्या एकट्याच्या तोंडावर निकाल आहे.
हम्म.
आणि असं म्हणजे तोंडाला एकटा जे हावर खोंड आहे, जसं ती मोरचा कच्चा दिसला की येड्यागत त्याचं काम होतंय.
हम्म.
आणि मोरं ओढून लावणार म्हणजे लावणार, भले शेजारचा पळू अगर नाही.
आता त्याची अं, खानशी कोणते, म्हणजे कोणता खांदा आहे?
त्याचा दुई खांदी वासरू आहे, कुठल्या पण खांदी म्हणजे पब्लिकला येऊ नाही तर कुठे बी येऊन दुई खांदी वासरू पळतं म्हणजे पळतं.
हम्म.
जास्त करून आम्ही म्हणजे पैरा आम्ही डावेचो, त्यामुळे आम्ही ह्याला अं, डा उजवी अं, उजवीनं पळवतोय. पेडगावात आपलं म्हणजे आदतचं मैदान होतं त्याचा कडनं ड- डावीनं पहिल्यांदा आम्ही झोपला, डावीनं पब्लिकनं पळून त्यानं सेमी पास केला ह्याच्या पेडगावच्या मैदानात आपल्या.
तर मित्रांनो, असं वासराचं फायनल वगैरे झालेत किंवा अं, जाईल तिथं गट पास आहे, ह्याला जर मोठा पायरा भेटला तर मला वाटतं एक नंबर करू शकते.
हो, मोठ्या पायऱ्या म्हणजे तसं बघा, जो बैल राहायचा तो तिथं राहणारच, त्याला पायरा असो नाही तर काय असो, भले बारकं वासरू घेऊन का होईना तो राहतो म्हणजे राहतो. त्याला पायरा वासून विषय काय होतोय, जर समजा ड्रायव्हरची चुकी म्हणा, कुठं काय गाडी इकडे तिकडे झाली, शेजारची गाडी अंगावर आली, असा काय जर विषय झाला तर गाडीचं म्हणजे हे होतं. नाहीतर जर मोठ्या पायऱ्या ही बघा, ही एकच गाडी पळते, मोठं ओपनचं मैदान असू नाही तर पेडगावचं केवढं मैदान होतं, त्यात आठ नंबर अं, पहिल्या सेमीत गाडी पळाली, अर्ध्या टांग्याने ही गाडी लागलेली. मग आता ह्यात पायऱ्याचा काय विषय होता का, ती पण बैल आपला साधा आणि ह्यो पण आपला आहे, तरी लागली गाडी आपली तिथं आणि फायनल राहिली.
मित्रांनो, हा मुद्दा त्यांनी एवढा चांगला सांगितला ना भैयाने, ज्या बैलाला खरंच अं, पळ आहे किंवा त्या धमक आहे पळायची, तो पळणारच, मग पायरा मोठा असू द्या किंवा बारका असू द्या. तर अं, भैया तुमचं असंच वासरू पुढं नाव करेल ही शुभेच्छा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.